नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण जो प्लॉट माझ्या मागे बघतायत तो निजूड सीड्स या कंपनीचा नवनीत या वाणाचा प्लॉट आहे आणि मी योगेश्वर आहेर तुम्हाला या सोशल मीडियाच्या आणि व्हिडिओच्या माध्यमातून संभाजीनगर या जिल्ह्यातील तालुकानिहाय कापसाची परिस्थिती कशी आहे आणि कोणत्या वातावरणात कोणत्या किडीसाठी पोषक आहे आणि त्याच्यावर काय उपाययोजना आहे हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आपला हा पहिला व्हिडिओ आहे आजचा. इथून पुढं येणारे व्हिडिओ आपण अवश्य बघावं आणि सबस्क्राईब करावं. तर चला, मी तुम्हाला या वातावरणात पैठण तालुक्यातील जेवढे शेतकरी असतील त्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की जे आपलं वातावरण ढगाळ वातावरण आणि हे जे आजचं वातावरण दिसतंय आपल्याला, या वातावरणानुसार आपल्या कपाशी या वाणावर मवा आणि फुलकिडा या किडींचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर जाणून येत आहे. तर पैठण तालुक्यातील शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की मवा आणि फुलकिडा या किडींसाठी जे औषध आहे इमिडा आणि फिप्रोनिल हे कंटेन असलेले औषधं आपण बाजारातून घेऊन फवारणी करावी आणि या वातावरणातून आपल्या कपाशीला वाचवण्याचा प्रयत्न करावा किंवा वाचवावं. आणि एकंदरीत पैठण तालुक्यातील परिस्थिती जी आहे ती कापसासाठी सध्या तरी चांगली आहे, कारण आपण तुम्ही नवनीत या वाणाचा प्लॉट पाठीमागं बघत आहात, तर परिस्थिती चांगली दिसतीये. तर आपण आज सकाळपासून 7 प्लॉटला व्हिजिट केलेली आहे. तर हा आपला 7वा प्लॉट आहे आणि बाकी जे 6 प्लॉट आहे या 6 प्लॉटचा वरती तुम्हाला कोपऱ्यामध्ये फोटो दिसत असेल, त्या फोटोप्रमाणे बाकीच्या परिस्थिती आहे कापसाची. तर एकंदरीत पैठण तालुक्यातील कापसाचं सध्या तरी कापसाचं पीक हे चांगलं आहे आणि नवनीत हे वाण चांगलं परफॉर्म करत आहे आणि इतर कापसंसुद्धा चांगले आहेत. तर या वातावरणात शेतकऱ्यांनी मव्याचं आणि फुलकिड्यांचं औषध घेऊन आपल्या कपाशीचा बचाव करावा आणि पुढील वातावरण किंवा परिस्थिती पुढील तालुक्यातील जाणून घेण्यासाठी पुढील व्हिडिओ अवश्य बघावा. धन्यवाद.